परिस्थिती कशीही असली तरी माणसानं जर ठरवलं तर आपल्याला अपेक्षित असलेले यश तो मिळवू शकतो. अनेक जण अतिशय कष्टातून आणि प्रतिकूल परिस्थितीतून आपला प्रपंच करत असतात, परंतु आपल्या वाट्याला आलेलं दुःख आपल्या पुढच्या पिढीला येऊ नये यासाठी झटत असतात. आपल्या मुलांना चांगलं आयुष्य मिळावं यासाठी शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही हे समजलेले काही जण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी दिवसरात्र मेहनत घेत असतात आणि त्यांची मुलं उत्तुंग यश मिळवतात तेव्हा त्यांच्या कष्टाचं चीज होत असतं. अशीच एक कहाणी शिरूर इथं घडली असून एका चहावाल्यानं कष्टातून आपल्या मुलाला शिक्षण दिलं आणि त्याच्या मुलानं ही त्याच्या कष्टाची जाणीव ठेवून दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केले. शिरूर इथं अनेक वर्षापासून हातगाडीवर चहाचा व्यवसाय करणारे गजानन मुरलीधर लांडे यांचा मुलगा अशोक यानं इयत्ता दहावीमध्ये पंच्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून लय दैदिप्यमान यश संपादन केलंय. अतिशय गरीब परिस्थितीत असताना देखील जिद्द, चिकाटी व मेहनत यांच्या जोरावर यश मिळू शकतं याचं उदाहरण अशोकनं घालून दिलंय. आता तो विज्ञान शाखेत प्रवेश घेऊन भविष्यात इंजिनिअरिंग करण्याचं त्याचं स्वप्न आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून त्यानं हे यश संपादन केल्यामुळं त्याच्या शाळेचे मुख्याध्यापक गुरुदत्त पाचरणे, सर्व शिक्षक यांनी त्याचं कौतुक केलंय. तसेच समाजाच्या सर्व स्तरातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वतीनं अशोक लांडे यांच्या जिद्दीला सलाम आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
विद्याधाम प्रशाला शिरूर. यावर्षी जे आहे तर त्या ठिकाणी एस एस सी बोर्डासाठी आमची जवळजवळ दोनशे चारशे छप्पन्न मुलं त्या ठिकाणी परीक्षेला बसली होती. आमचा जो प्रशालेचा निकाल आहे तो नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका त्या ठिकाणी तो लागलेला आहे. पहिला जो विद्यार्थी त्या ठिकाणी आला आहे तो अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के आणि पाचवा जो विद्यार्थी आहे तो सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. दोनशे चारशे छप्पन्न विद्यार्थ्यांमध्ये जवळजवळ त्या ठिकाणी दोनशे एक्कावन्न मुलांना हे डिस्टिंक्शन मिळालेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात मुलं जी आहेत ती मुलांनी त्या ठिकाणी मार्क मिळवलेली आहेत. आता ही जी मार्क मिळवली त्यासाठी आमचे जे शिक्षक असतात, माझे जे सर्व सहकारी आहेत ते त्या ठिकाणी करतो प्रयत्न जे आहेत ते प्रयत्न त्या ठिकाणी करत करतच असतात. गेल्या वर्षी आमचा निकाल जो आहे तो एवढाच त्या ठिकाणी होता. यावर्षी निकाल सुद्धा त्या ठिकाणी करतो त्याच पद्धतीने आमचा त्या ठिकाणी करतो लागलेला आहे. शाहू असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले त्या ठिकाणी असतील, यांनी जी त्या ठिकाणी करतो पूर्वीच्या काळी जी परंपरा त्या ठिकाणी करतो शिक्षणाच्या बाबतीत त्यांचं जे ध्येय होती ती आम्ही त्या ठिकाणी करतो पुरेपूर आमच्या प्रशालेमध्ये त्या ठिकाणी करतो राबवण्याचा आम्ही त्या ठिकाणी करतो आटोकाट अशा प्रकारचा प्रयत्न जो आहे हा नेहमीच आमचा त्या ठिकाणी करतो राहिलेला आहे. त्यामुळे आमची त्या ठिकाणी करतो इतक्या मोठ्या प्रमाणात आमचा जो निकाल आहे तो निकाल त्या ठिकाणी करतो लागतो. त्याच पद्धतीनं यावर्षी जर त्या ठिकाणी पाहिलं तर लांडे नावाचा जो विद्यार्थी आहे त्याचं मी घेतो, लांडे नावाचा जो विद्यार्थी आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी करतो अतिशय गरीब याच्यातून तो त्या ठिकाणी आला.
व्यवस्थितपणे त्या ठिकाणी जवळजवळ त्यांना पंच्याण्णव टक्के एवढी मार्क जे आहे ते त्या ठिकाणी मिळवले. म्हणजे हातगाडीवरती काम करूनही त्याने अशा प्रकारचं उत्तुंग यश जे आहे ते यश हे त्या ठिकाणी कळतं प्राप्त जे आहे ते त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे पूर्वीची जी त्या ठिकाणी कळतं शाहू असतील, फुले असतील किंवा आंबेडकर त्या ठिकाणी असतील, यांच्यानुसारच आम्ही त्या ठिकाणी कळतं शिक्षणाची ही जी परंपरा आहे ती आम्ही त्या ठिकाणी कळतं पुढे चालवत आहोत आणि इथून पुढे ती तशीच चालवत त्या ठिकाणी राहू. आणि हे जे सगळे यश जे मिळालं हे फक्त माझ्यामुळे नाही तर माझे जे सर्व सहकारी आहेत या सर्व सहकार्यांना त्या ठिकाणी करतो आटोकाट त्या ठिकाणी करतो प्रयत्न करून ही जी यशाची परंपरा आहे, विद्याधाम ही जी यशाची परंपरा आहे ही त्या ठिकाणी करतो कायम त्या ठिकाणी करतो राखलेली जी आहे ती त्या ठिकाणी आहे.
त्या अशोकचे मी अभिनंदन करतो. मला अशोकचा
अभिमान.
अभिमान वाटतोय. त्यांनी दहावीला पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क पाडून य भवितव्य उज्ज्वल केले.
त्याला पुढील शिक्षणासाठी तुम्ही काय तयारी करणार आहात?
आता पुढील शिक्षण आता सायन्सच्याच माध्यमात सायन्सनीच करणार आहे. पुढील आता त्याला काय त्याच्या डोक्यात काय असेल ते पुढलं.
लावले होते. तसेच मला शाळेतील शिक्षकांचे भरपूर मार्गदर्शन मिळाले.
नागरिक आता पुढील अ, शिक्षण कुठे घेणार आहे
पुढील शिक्षण मी विधान शाळेतच घेईन एखाद्या वेळेस.
आणि त्याच्यानंतर काही तू अ, शिक्षणासाठी पुढलं काय फ्युचर काय आहे तुझं, म्हणजे काय करणार आहे भविष्यात?
मी इंजिनियर या क्षेत्रात करिअर करायचं ठरवलं आहे.
तर घरामध्ये एकंदरीत जर पाहिलं तुझे किती फॅमिली मेंबर्स आहे आणि तुला अभ्यासासाठी कसा सपोर्ट करीत होते कुटुंबातील लोक?
मा- माझ्या घरात एकूण चार सदस्य आहे. मी, माझा थोरला भाऊ आणि माझे आई वडील. घरात मी अभ्यास करताना टी व्ही चालू नव्हतं करत, शांतता ठेवत असे.
आता मला हे सांगा अशोक की फॅमिलीमध्ये उच्च शिक्षित अ, कोण आहे का फॅमिलीमध्ये की ज्यांनी तुला एवढं सपोर्ट केला आहे या याच्यामध्ये चांगले दहावीला तू चांगले मार्क्स मिळवले आहेत?
मा भावाचं चौदावीपर्यंत शिक्षण झालं, त्याने चांगलं मार्गदर्शन केलं मला.
अ, वडील काय करतात आणि आई काय करते?
आई माझी गृहिणी आहे, घर सांभाळते आणि वडिलांचा पी डी सी बँकसमोर चहाचा व्यवसाय आहे, चहाचा टपरी आहे.
अच्छा, तर याच्यामधून अ, तुमचा उदरनिर्वाह चालतो.
हां, उदरनिर्वाहासाठी हेच चालू आहे.
आता इतर अ, विद्यार्थ्यांना तू काय प्रेरणा देणार किंवा काय सांगणार का, कशा पद्धतीने अभ्यास केले पाहिजे आणि किती हालाकीची प्रश परिस्थिती असली तरी आपण यश कसं मिळू शकतो याच्याबद्दल काय सांगणार तू?
अं, सर्वसामान्यपणे जिद्द, चिकाटी आणि मेहनत याने आपल्याला बलाढ्य यश लाभतेच, हेच मला सर्वांना संदेश देणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.